चला, डबा घेतला, आता निघतो नाईट ड्युटीला. अगं ऐ,
हा इकडे या. मी आज नाही जायचंय तुम्हाला कामावर.
आता काय? का बरं?
का बरं म्हणजे? अहो तो सावकार तुम्ही दिवसा भेटत नाही म्हणून रात्री यायला लागला आता, आणि आता तुम्ही रात्री ड्युटी लावून घेतली.
अगं त्या सावकाराच्या टेन्शनमुळेच मी रात्रीची ड्युटी लावली ना मग.
अहो पण मीच त्याला समोर जायचं का? तुमचं काम आहे ना ते. एवढं कर्ज कशाला घेऊन ठेवलं मग तुम्ही?
अगं हे बघ, तुला बघून तरी तो थोडा नरम पडतो, तर मला जर बघितलं तर तो असा गरम होतो नाही का, मला डायरेक्ट मारायला येतो अंगावर, असा झपटतो माझ्या अंगावर.
अहो पण मग मी रात्रीची एकटी राहते, कधी काही झालं तर काय करणार आहे? तो सावकार आता रात्रीचा यायला लागलेला आहे. एक एक दोन दोन तास बसून राहतो तो तुमची वाट बघत, आणि नुसता माझ्याकडे वाईट नजरेने बघतो.
अगं हे बघ, त्याला आजचे दिवस थोडं हँडल कर तू. त्याला सांग दोन तीन महिन्यात देतो म्हणा पैसे आम्ही, माझा पेमेंट वगैरे आला ना, पैसे आले की मग देऊन टाकू आपण.
काय तुमचा पेमेंट? दोन महिन्यापासून तुमचा पेमेंट आलेला नाहीये. काय झालं त्या कंपनीला? काडी लागो त्या कंपनीला.
अगं मग दोन महिन्याचा एक सोबत येईल ना, तर देऊन टाकू आपण सावकाराचे.
एक काम करा, मी नाही आज उत्तर देणार बाबा त्याला, तुम्हीच द्या उत्तर काय द्यायचं ते.
तू बघून घेते, मी ड्युटीला चाललोय, मला टाइम होतो ड्युटीला.
रोज ड्युटीला पळून जातो घाबरगुंडा माणूस. कशाला एवढं कर्ज करून घेतलं? बायकोला समोर करून देतो. लाज बी नाही वाटत या माणसाला. करा लाईट बंद करून जा. टेन्शन नुसतं रोजचं.
मग मी काय म्हणतो, अगं तो दरवाजा तर लावून घ्या आता.
हा हा जा तुम्ही, मी लावून घेते दरवाजा. भाई कर्ज याने घेतलं आणि सगळं टेन्शन आपणच घ्यायचं. आणि हा माणूस माणूस चालला जातो जॉबला आणि देतो मला समोर करून त्या सावकाराच्या. काय करावं?
अरे हा दरवाजा तर उघडा आहे, घरात कोणी आहे का नाही? घरामध्ये बघतो कोणी असेल तर, असलं ना भोसकून टाकतो त्याला, आणि त्याच्या घरात जेवढे पैसे असतील ना सगळे लुटून घेतो आणि ही थैली भरून टाकतो. अर्धी भरली आहे, अर्धी बाकी आहे. आता इथं चांगले पैसे लुटतो, पूर्ण पिशवी भरून टाकतो. हा असंच करतो. त्याला पहिले बघून घेतो घरात कोणी आहे का नाही.
पहिले कडी लावून घेतो, बाहेरून कोणी मध्ये यायला नको. अरे किचन आहे. चायला लय भूक लागली बाप, काय करवा बा. पहिले ना थोडं जेवण करून घेतो, मग चोरी करतो. आज ना चोरी करायला निघालो पण खायची आठवणच नाही राहिली. थोडंफार आता इकडं तिकडं काही भेटलं ना खाऊन घेतो. काय
चला बाई, हे तर गेले, दार तर लावून घेते मी. को- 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 कोण आहे तुम्ही?
कोण हे बाई, कोण आहे तू? पुढे येऊ नको, नाही तर भोसकील तुला. कोण आहे तू? कोण आहे?
मा- माझं घर, माझं घर.
अच्छा, हे घर तुझं आहे का? कुठं होती तू?
बेडरूम मध्ये.
अच्छा, बेडरूम मध्ये झोपेल होती का? हा, हुशारी करायची नाही बरं का, मी भोसकून टाकतो, मारून टाकतो. हा, माझ्या नादी लागायचं नाही. लय मोठा चोर आहे हे बाग. आता गल्लीमध्ये ना दोन घरं लुटले मी, तीन लाख रुपये जमा केले. किती? तीन लाख रुपये लुटले. हा, आता तुझ्या घरामध्ये मी चोरी करणार आहे. आलं का लक्षात? आहे ना? पैसे आहेत का?
पैसे नाहीये.
पैसे नाही? खोटं बोलते का? चाकू खुपशील. हा, पहिले ना पहिले मला जेवायला दे, त्याच्यानंतर मग सगळे पैसे काढून दे. चाल चाल जेवायला वाढ. चाल.
ज- जेवण नाहीये.
काय जेवण नाही?
सं- संपलं जेवण.
संपलं? थोडीफार खिचडी बनव, बनव बनव. चाल, मला भूक लागली. चाल.
खिचडी बनवायला पण काही नाहीये.
काय नाही? काय भिकारी आहे का तुम्ही? हा, एवढ्या मोठ्या घरात राहतात, हे नाही ते नाही. चाल, खोटं बोल नको. चाल बनव.
खरंच नाहीये.
बनवते का मग? खुपसू खुपसू का? चाल बनव बनव. चाल बनव.
नाही, काहीच नाहीये बनवायला. आमचे खाय प्यायचे वांदे आहे तिथं.
म्हणजे
खायला काहीच नाहीये घरात खायला.
खरं बोलते का तू?
खरं बोलते.
एवढं मोठं घर आणि खायचे वांदे म्हणजे मला काही समजलं नाही.
हे घर घ्यायच्या वेळेस माझ्या नवऱ्याने खूप मोठं कर्ज घेऊन ठेवलं. घर तर घेतलं, भिंतीला काय चाटायचंय का?
अच्छा,
कर्जामुळे ना आमचे खायचे हाल झाले. कर्ज फेडत फेडतच सगळे पैसे चालले जातात. म्हणून खाय प्यायला इकडून मागून तिकडून मागून खातो आम्ही.
अरे बापरे बापरे, भयानक परिस्थिती तुम्ही.
प- पैसे पैसे नाहीये घरामध्ये.
बरं ठीक आहे, जाऊ दे.
मॅ मॅ- मॅगी बनवून देऊ?
चाल बनव थोडीफार, नाही तर राहू दे, जाऊ दे, मी बाहेर खाऊन घेईल. भरपूर पैसा माझ्याकडं. हे बघ, तुमच्यावर कर्ज आहे ना, त्याच्यामुळे मी या घरात चोरी करत नाही, जेवण सुद्धा करत नाही, तसाच निघून जातोय, दया करतोय तुमच्यावर. आलं लक्षात? नाही तर मी कोणावर दया करीत नाही, कोपसून मारून टाकतो, चोरी करतो. समजलं काय? चाल येऊ का मी?
यांच्याकडे एवढे पैसे आहेत, जर ते मला मिळाले माझं तर सगळं टेन्शनच मिटून जाईल. सावकाराचे पण पैसे दिले जातील आणि घर खर्चाला पण येतील. आ- आ- ऐका ना, ऐका ना, ऐका.
हं? काय आता काय?
ऐका ना.
हा बोल पटकन.
तुम्ही तो चाकू साईडला ठेवा, मग मी सांगते.
काय बोलायचंय तुला, बोल पटकन.
पहिले चाकू.
हा, चाकूची भीती वाटते काय?
खूप भीती वाटते.
हा बोल पटकन.
तुम्ही हे पैसे मला द्याल का?
हा तुला?
हां.
कशाला?
मी तुम्हाला ना त्याच्या बदले प्रेम देईल. बघा, कसलेच कमी पडू देणार नाही मी. खूप मजा देईल तुम्हाला, खूप प्रेम करेल.
हं, थांब, मला थोडा विचार करू दे. बाई तर फार सुंदर दिसते, एकदम धडधाकट मजबूत बाई आहे. चायला आपण नेहमी चोऱ्याच करत आलो, पण अशी संधी कधी आली नाही. जाऊ द्या, आपण पैसे तर कुठून बी चोरू शकतो, पण अशी बाई अशी बाई बघायला भेटणार नाही, भोगायला भेटणार नाही. हा जाऊ दे, हिला पैसे देऊन टाकतो, हिची मजबुरी आहे, आणि हिच्यासोबत मजा करून घेतो. हा, हं.
सॉरी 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 सॉरी, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
काय काय नाही नाही मारणार नाही, मारत नाही, मारत नाही.
चुकून चुकून बोलली मी. नका देऊ, नका देऊ, पैसे नका देऊ.
अगं नाही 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 घाबरून नाही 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 हे बघ, तू आज नाही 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 चाकू काढतो, खिशात ठेवतो, खिशात.
चाकू चाकू नका काढू, मला मारू नका.
हे बघ, तू एकदम माझ्या मनातलं बोलली. हे बघ, माझं लग्न झालेलं नाही, नुसत्या चोऱ्या करतो मी, तर मला बी इच्छा होईलच ना, बरोबर आहे का नाही?
हा.
आणि एवढी सुंदर आहे तू, हां तुला पैशाची गरज आहे ना, तर हा.
खरंच मार.
हो, हे तीन लाख घेऊन टाक, तुझं कर्ज मिटून टाक, पिटून टाक, आणि घरात काहीतरी किराणा बिराणा भर. हा चल मग, मला थोडी मजा दे.
हा
हा
हा, चला बेडरूम मध्ये.
हा चला चला, चल चल. आणि हुशारी करायची नाही, गडबड करायची नाही.
नाही नाही
हा काही डाव बिव नाही ना तुझा?
नाही, काहीच नाही.
हा चला. हा हा पैसे ठेवून दे.
पैसे ठेवून देते. चाकू.
हा नाही, चाकू चाकू इकडे ठेवतो, चल. हम्म.
लाईट लाईट बंद करा.
लाईट बंद करू का? कोणी येणार नाही ना?
नाही,
तुझा नवरा
सकाळी येतील ते डायरेक्ट.
सकाळी येतील ना? हा मग बरं आहे. चल. वा वा, खूप बरं वाटलं खूप. हा, आणि कधी गरज वाटली तर मला बोलव. हा चल निघू का मी?
हो हो हा
चल, कोणी यायच्या आत मला गेलं पाहिजे. पडू का?
चला बाई, लई मोठं टेन्शन गेलं. आता सकाळी त्या सावकारला पैसे देऊन टाकते आणि थोडा किराणा भरून आणते घरात. देवाचीच कृपा झाली, चोराला पाठवलं. खरं देवा नशीब खुल्ला आज माझं. टेन्शन मुक्त झाली मी आता. थोडस झोप काढून घेते आता.
अरे हा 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 पैसे मिळाले? हा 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 ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल. हा हा. अरे सावकाराला कसं काय पैसे मिळाले? अरे झोपली का?
हम्म.
काय ग? अं, सावकाराचा मला फोन आला होता.
आता का मग त्याचा फोन आला? झालं तर त्याचं काम.
अगं तेच ना, तो म्हणत होता की अं, तुमच्या बायकोने सगळे पैसे नील करून टाकले माझे, जेवढं कर्ज होतं तेवढं फेडलं गेलं म्हणे, आता काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
हा हा, दिले गेले पैसे.
कस काय कस काय झाला हा चमत्कार?
हो, रात्री इतकं टेन्शन आलं की तो कधी सावकार येईल, परत भांडे वगैरे फेकून देईल, सामान वगैरे फेकून देईल घराच्या बाहेर.
हा हा
म्हणून मी रात्रीच गावाला निघाली.
हा हा हा
गावाला गेली आणि आईकडनं पैसे घेऊन आली आणि त्याला देऊन टाकले. पण मग एका वर्षात रिटर्न करायचे बरं का आईला.
रिटर्न करायचे आहे का?
हो.
हा. अरे बरं झालं, टेन्शन नाही माझं तर पूर्ण टेन्शनच मिटलं. अरे बाप, एकदम हलका हलका वाटतंय आता.
हा, पण पैसे द्यायचे बरं का आईला.
शंभर टक्के एक वर्ष द्यायचे ना, मी वर्षभर डबल टिबल शिप करल, पण मी पूर्ण पैसे नाही का एका वर्षात त्यांचे फेडून टाकल.
हा चालेल चालेल.
<laughs> हा. अगं लय मोठं काम केलं तू माझं, माहिती आहे का?
<laughs>
<laughs> <laughs> चल, मी काहीतरी बनवतो तुझ्यासाठी.
आ हा.
<laughs> तू आराम कर.
जा, माझ्यासाठी जेवण बनवा, मी आराम करते, कारण की मी रात्रभर जागरण केलंय ना.
<laughs> हा, तू झोप, मी तुझ्यासाठी काहीतरी बनवतो मग जेवण बिवण.
हा, जा.
अगं, एक दिवस काय, तुझ्यासाठी आता एक वर्षभर स्वयंपाक करल.
<laughs> नाही नाही, त्याची काही गरज नाही. आजचा दिवस बनवा फक्त, कारण की झोप नाही झाली ना माझी रात्री.
झोप नाही झाली?
हा, मग मी गावाला गेली होती ना.
अरे हा, तू गावाला गेली होती. ठीक आहे ठीक आहे, झोप, मी बनवतो तुझ्यासाठी जेवण.
हा. आह.
अरे बाप, टेन्शन मिटलं माझं आता. <laughs>
कर्ज मिटवण्यासाठी रात्रभर मला काय काय करावं लागलं याला काय माहिती. हा हा, बरं झालं बरं झालं, इतका टेन्शन फ्री होऊन गेला माझा नवरा. जाऊ दे, एक टायमाला चांगलंच झालं, माझं सगळं कर्ज नील झालं. आता चैनची नींद झोपू शकते मी.